नमस्कार. आज आपण स्वप्न या विषयावरती चर्चा करणार आहोत. आणि याचं झालं असं की माझ्याकडे एक तरुण मुलगा आला. अगदी त्याच्या चेहऱ्यावरचे भाव, त्याची बॉडी लँग्वेज, हे सगळं मला असं दिसत होतं की तो कुठेतरी घाबरलेला आहे, काहीतरी झालेलं आहे. त्याला मी विचारलं, अरे बाबा काय झालं? तर त्यावेळेला तो मला म्हणाला की मला एक स्वप्न पडलेलं आहे आणि या स्वप्नामध्ये मला असं काहीतरी विचित्र दिसलेलं आहे. तुम्हाला कळत नाही की या स्वप्नाचा नेमका काय अर्थ आहे आणि काय नाही, म्हणून मी तुमच्याजवळ आलेलो आहे. त्याने त्याचं स्वप्न सांगितलं की तो कुठेतरी नदीच्या काठाने जातो आहे आणि अचानक त्याचा तोल जाऊन तो त्या पाण्यामध्ये पडतो आहे आणि पाण्यामध्ये पडल्याच्या नंतर घटांगळ्या खातो आहे, आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो आहे, त्याला पोहता येत नाही आहे. अशा स्थितीमध्ये मला वाचवा मला वाचवा म्हणून आरडाओरडा करतोय आणि अशा स्थितीमध्ये पुन्हा समोर त्याच्या एक मगरमच्छ त्याच्याकडे येताना त्याला दिसतोय. आणि अशा स्थितीमध्ये हा मला सांगायला लागला की मला माझा मृत्यू असा प्रत्यक्ष दिसायलाच लागला आणि मी कसा वाचेल या पोटतिडकीने मी मोठ्या अगदी जोरात ओरडलो, मला वाचवा मला वाचवा. आणि अचानक खडबडून जाग आली. पाहतो तो मी आपल्या अंथरुणावर होतो, सर्व अंगाला घाम आलेला होता. माझ्या मनामध्ये या विषयीचा कोणताच विचार सुद्धा नव्हता. पण मग हे स्वप्न मला पडलं कसं, याचा काही संबंध आहे का, अशी काही घटना माझ्या जीवनात घडणार आहे का, असे एक ना अनेक प्रश्न त्याने मला या निमित्ताने विचारले. आणि इथूनच मला प्रेरणा मिळाली की एकदा या स्वप्न स्थितीवर ते विचार झाला पाहिजे. जागृती, सुषुप्ती, स्वप्न या ज्या अवस्था आहेत, या अवस्थेमध्ये स्वप्न ही एक सुद्धा अशी मजेशीर अवस्था आहे. आणि या स्वप्नाच्या बाबतीत तुम्ही जर पाहाल तर बहुतेक सगळ्यांनाच थोड्याफार फरकाने काही न काही स्वप्न पडतच असतात. तर या स्वप्नांमध्ये त्यांचे वेगवेगळे विषय असतात. कोणाला काय स्वप्न पडेल हे काहीच सांगता येत नाही आणि त्याच्याविषयीची चर्चा पण इतकी करता येणार नाही. पण त्याचे मात्र दोन विभाग आपल्याला करता येते की एक शुभ आणि एक अशुभ अशा दोन प्रकारच्या स्वप्नांचं स्वरूप हे राहते. पण नेमकं स्वप्न ही प्रक्रिया काय आहे, ही घटना घडते कशी, याच्याविषयीची थोडीशी शास्त्रीय चर्चा आपण आधी करू आणि मग याच्यावरती काही समाधान आहे का याचा विचार नंतर करू.
थो सुरुवातीला जर शास्त्रा आधार घेतला तर अशी माहिती मिळते की जे काही आपण दिवसभरामध्ये पाहत असतो, ऐकत असतो, जे काही भोगत असतो, जे काही कर्म करत असतो, अनेक व्यक्ती आपल्याला भेटत असतात, आपण अनेक स्थानांवरून जात येत असतो, हा सगळा जो काही आपल्या दिव दिवसभराच्या दिनचर्येचा जो भाग असतो याचा एक जो संस्कार आहे तो आपल्या कंठामध्ये असलेल्या हितानाडीच्या, ज्याला शास्त्रामध्ये पुरीतच असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे, तिथे हा संस्कार स्थित होत असतो. आणि हा स्थित झालेला संस्कार आपण ज्यावेळेला सुषुप्ती म्हणजे झोप, निद्रा या अवस्थेमध्ये असतो त्यावेळेला जे पंचविषय आहे, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध, हे जे पंचविषय आपल्या शरीरामध्ये आहेत, या पंचमहाविषयांचा पंचविषयांचं जे काही ज्ञान उद्भवते आणि त्याच्यातून जो काही व्यवहार होतो ती अवस्था म्हणजे स्वप्न आहे. आणि म्हणून इथे एक सिद्धांत तयार होऊन जातो की तुम्हाला कोणतंही स्वप्न पडलेलं असो ते या पंचविषयाच्या बाहेर असत नाही आणि ते जे आकार धारण करते, जे काही स्वप्नामध्ये आपल्याला दिसते त्याचा संबंध या पंचविषयाचा ज्या पंचमहाभूतांशी संबंध आहे त्या पंचमहाभूतांच्या त्या पंचतत्वाच्याच रूपाने ते आकार धारण करत असतात. जसं उदाहरण म्हणून आपण पाहू, शब्द हा आकाशाचा गुण आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला स्वप्नामध्ये सुद्धा काहीतरी संवाद बोलणे, कोणी आपल्याला बोलतो आहे, काही भांडण होते आहे, अशा पद्धतीचं स्वप्न त्याच्यातून साकार होऊ शकते. हा आकाशातून आलेला गुण आहे. दुसरा जो स्पर्श आहे हा वायूचा गुण आहे. वायुतत्वाचा गुण असल्यामुळे आपल्याला कोणीतरी ओढतोय, ढकलतोय, हात लावतोय अशा पद्धतीच्या स्पर्शात्मक ज्या भावना आहेत त्या स्वप्नामध्ये या रूपाने आकार धारण करत असतात. त्याच्यानंतर जे रूप आहे हा तेज तत्वाचा असलेला संबंध आहे. याच्यामुळे अनेक प्रकारचे दृश्य स्वप्नामध्ये आपल्याला दिसत असतात. ते वे वेगवेगळे चित्रविचित्र आकार सुद्धा धारण करत असतात आणि त्या दृष्टीने आपल्या समोर ते यायला लागतात. त्याच्यानंतर रस जो आहे हा जलतत्वाचा संबंधित असलेला गुण आहे. या जलतत्वामुळे आपल्याला समुद्र, नद्या किंवा तहान लागलेली आहे, पाणी पितो आहे, अशा पद्धतीच्या पाऊस पडतो आहे, जलाशय दिसते आहे, अशा पद्धतीचे स्वप्न त्याच्यातून साकार होतात. त्याच्यानंतर जो गंध आहे हा गंध पृथ्वीच्या संबंधित असलेला गुण आहे. याच्यामधून पृथ्वी तत्वाचा जो काही जडाचा भाग आहे, जसं एखादं अन्न आहे ज्याला काही कुठे स्मेल आहे, गंध आहे, अशा पद्धतीचे वस्तू पदार्थ आपल्याला दृष्टिगोचर स्वप्नामध्ये होऊ शकतात. अशा पद्धतीच्या ह्या पाची पंचमहाविष विषयांचा या पंचमहाभूतांशी असलेला संबंध आणि त्याच्यातूनच ते आकार धारण करत असतात आणि तशा पद्धतीचे आपल्याला स्वप्न पडत असतात. ही स्वप्नाची मूळ सिद्धांतिकी आहे. या पाची विषयांच्या पलीकडे असं कोणतीही सहावी गोष्ट नाही की जी तुमच्या स्वप्नामध्ये येऊ शकते. आता चला एका दृष्टांताच्या द्वारा आपण ही नेमकी प्रक्रिया कशी घडते याच्याविषयीचं थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. याच्यासाठी आपल्या नेहमीच्या परिचयातला, अनुभवातलं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. जसं सिनेमा हॉल आहे, चित्रपटगृह, याच्यामध्ये आपण ज्या वेळेला जातो तो त्यावेळेला आपण पिक्चर पाहायला गेल्याच्या नंतर त्या सिनेमा हॉलमध्ये आपल्यासमोर एक स्क्रीन आहे, पडदा आहे आणि आपल्या मागच्या बाजूने जिथून तो चित्रपट दाखवला जातो तो एक ऑपरेटर तिथे बसलेला आहे. तो सगळ्यात पहिले सिनेमा हॉलमधले सगळे लाईट जे आहेत ते बंद करतो, तिथे पूर्ण अंधार होतो. आता ही प्रक्रिया आपल्या शरीरामध्ये स्वप्नात कशी घडते ती बघा. हे संपूर्ण लाईट घालून ती डार्क रूम जी बंद होते ती म्हणजे आपण सुषुप्ती म्हणजे झोपेच्या अवस्थेत गेलेली अवस्था आहे. त्याच्यानंतर ह्या ज्या आपल्या पापण्या आहेत, ज्या आपण डोळे बंद करून झोपतो, तेच जणू त्या सिनेमा हॉलचे तो पडदा आहे ज्याच्यावरती आपल्याला हे चित्र स्वप्नारूपाने दिसते. त्याच्यानंतर याचा जो ऑपरेटर आहे, जो हे दाखवतो आहे, ती बुद्धी त्याच्या मागे आहे आणि त्या स्क्रीनपासून म्हणजे पडद्यापासून तर त्या ऑपरेटर जिथून आपल्याला तो चित्रपट दाखवला जातो त्याचा जो फोकस आहे, जे रेस त्या स्क्रीनपर्यंत पोहोचतात ते आपलं मन आहे की जे आपल्याला तिथपर्यंत ते दृश्य घेऊन जाणं घेऊन जाते आणि दाखवते. अशा पद्धतीची ही एक चित्रपटाच्या माध्यमातून मी तुम्हाला एक मजेशीर स्वप्नाची स्थिती सांगितली की हे अशा पद्धतीचं होत असते. याच दृष्टांताला जर थोडंसं आणखीन पुढे नेऊन विचार केला तर असं लक्षात येते की आपण चित्रपट पाहायला गेल्याच्या नंतर त्या स्क्रीनवर ते सुरुवातीला असं लिहूनच येत, लिखित स्वरूपात येते की याच्यामध्ये दाखवलेले ज्या काही घटना आहेत या सगळ्या काल्पनिक आहेत, याचा वास्तविकतेशी काही संबंध नाही. आणि तसंच मनाच्या ठिकाणी किंवा आपल्या ठिकाणी असलेल्या कल्पना स्वप्न रूपाने साकार होतात आहे. दुसरी गोष्ट पहा की त्या जो त्या चित्रपटाचा जो निर्माता आहे त्याला जर आपण भेटलो आणि विचारलं की का हो, हे जर सगळं अशा पद्धतीचं काल्पनिक आहे तर तुम्ही हा चित्रपट बनवलाच कशासाठी, तर त्यावेळेला ते फार सुंदर उत्तर देतात की जे समाजामध्ये अवतीभोवती घडते आहे, उदाहरणार्थ हा वाढत असलेला आतंकवाद, होणाऱ्या बलात्काराच्या घटना असतील, खून असतील किंवा अनेक प्रकारचे असे उदाहरणं सांगता येतील की जे समाजामध्ये, जगामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याचंच रूपांतर एका काल्पनिक याच्याप्रमाणे करून आम्ही चित्रपटामध्ये दाखवत असतो. म्हणजे जर थोडासा याचा सूक्ष्म विचार केला तर वास्तविकतेशी संबंध आहे, पण तो काल्पनिकतेच्या याच्याने दाखवला जातो. आणि इथे खरा सुरुवात होते या प्रश्नाला की मी पाहिलेल्या स्वप्नाचा माझ्या वास्तविक जीवनाशी काही संबंध आहे का, आणि असेल तर तो काय आहे नेमका, मी त्याचा कसा अर्थ केला पाहिजे, हे समजण्याचा माणूस विचार करायला लागतो. आणि अशा याच्यामध्ये लोक अनेक ठिकाणी जाऊन याच्याबद्दलच्या काही गोष्टीची चर्चा करतात की मला असं स्वप्न पडलं तर काय होईल, तसं स्वप्न पडलं तर काय होईल. म्हणून स्वप्नामध्ये अनेक ज्या काही गोष्टी दिसतात त्या शुभ आहेत किंवा अशुभ आहेत याविषयी आणखीन चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करणारे याच्यातले तज्ज्ञ आणि अभ्यासक असलेले लोक या यूट्यूबच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ या दृष्टीने उपलब्ध आहेत, ज्याच्यावरती तुम्हाला या सगळ्या माहिती सहज माहीत करून घेता येतील. म्हणून त्यावर अधिक विस्तार मी न करता मी फक्त एवढंच सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की स्वप्न ही एक अवस्था आहे आणि ही अवस्था ज्या पद्धतीची आहे त्या पद्धतीचा विचार करून आपल्याला याचा खरंच आपल्या जीवनामध्ये काही उपयोग करून घेता येईल का याच्याविषयीचा खरं प्रमुख हा विचार आहे. आणि जर तो माझ्या जीवनामध्ये तशा पद्धतीचा काही असेल तर मी त्याच्या काही सूचना समजाव्या का, काही त्याच्यातून मला संदेश मिळतो आहे का, अशा अनेक गोष्टी माणूस त्या दृष्टीने विचार करत असतो. आणि त्या दृष्टीने जर विचारात घेतलं तर मग मात्र या स्वप्नाच्या विषयी चिंतन करणं फार गरजेचं होऊन जाते. कारण साधारणपणे असं पाहिलं गेलेलं आहे की माणू माणूस आहे तिथे ही स्वप्न आहे आणि ह्या अशा प्रक्रियेमध्ये स्वप्नाच्या दृष्टीने जर विचार केला तर याच्यातून आपल्याला जास्तीत जास्त काय ओळखता येऊ शकते की ज्याला हे स्वप्न पडते आहे तो व्यक्ती कसा आहे, त्याचे त्याचा स्वभाव, त्याचे गुण या याच्यातूनही सुद्धा ते दृष्टिगोचर होत असते, ते ओळखता येऊ शकते. म्हणून थोडक्यात सांगायचं झालं असं तर असं म्हणतात ना, मनी वसे ते स्वप्नी दिसे. आपल्या मनामध्ये काय आहे हे ते सगळे या स्वप्नाच्या रूपाने आपल्याला सगळ्या गोष्टी दिसत असतात. फक्त याच्यामध्ये एकच गोष्ट असते की घटना किती वर्षाची जुनी असू द्या किंवा ताजी असू द्या, मात्र तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही घडलेल्या घटना, तुम्हाला भेटलेले व्यक्ती, तुमच्या बाबतीत झालेला कोणताही प्रकार हा त्याच दृष्टिकोनातून तुम्हाला स्वप्नाच्या याच्यातून दिसत असतो आणि तो या पंचविषयाच्या पलीकडे कधीच असत नाही. हा एक सिद्धांत मात्र या ठिकाणी आहे. आणि याच दृष्टिकोनातून त्याचा जर विचार केला तर आपल्याला याचा उपयोग आपल्या आयुष्यामध्ये काही चांगला करून घेता येतो का याच्याविषयीचा विचार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करू आणि त्याच्यातून ह्या स्वप्नाच्या दृष्टीने काही समाधान आहे का ते शोधण्याचा प्रयत्न करू. जय श्रीनाथ.